दोन दिवसीय चालणाऱ्या एकोणसत्तरव्या विदर्भ साहित्य संमेलनाची सुरुवात यवतमाळ येथे झालेली आहे. या संमेलनाचे उद्घाटन संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर रमाकांत कोलते यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे या विदर्भ साहित्य संमेलनात स्वर्गीय किरण भाऊ देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर कल्पना कोरडे लिखित भव्य काव्यसंग्रह प्रकाशन सोहळाही या साहित्य संमेलनात मोठ्या उत्साहात पार पडला. कळंब येथील स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर कल्पना पंडित कोरडे यांच्या किरण या काव्यसंग्रहाचे दिनांक एक नोव्हेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. विदर्भ साहित्य संघ शाखा यवतमाळ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात येणाऱ्या एकोणसत्तरव्या विदर्भ साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी या काव्यसंग्रहाचे प्रकाशन झाले. यावेळी प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी आपल्या किरण या पुस्तकाच्या निर्मितीबाबत आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर कल्पना कोरडे यांनी लिहिलेल्या या काव्यसंग्रहाचे संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रमाकांत कोलते, शिवशक्ती शिक्षण संस्थेचे व्यवस्थापक माननीय बाळासाहेब धांदे, माननीय प्रदीप दाते, वैशाली संजय देशमुख आदींनी त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला विदर्भातील अनेक साहित्यिक, कवी, लेखक व आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.